जय बिरसा मित्रो. मित्रो, बरेच दिवसापासून लाडक्या बहिणीची केवायसी करणे चालू आहे. प्रत्येक व्हिडिओमधून मी सांगत असतो, सांगत राहत होतो की बा लवकर केवायसी करून घ्या, लवकर केवायसी करून घ्या, शेवटची तारीख येईल, सर्व तारीख येईल. परंतु काही काही लाडक्या बहिणींनी तातडीने केवायसी केली, परंतु काही लाडक्या बहिणींना म्हणजे मनावर घेतलं नाही किंवा चला बुवा केवायसी नाही केले तर काय होणार, होऊन जाईल, पैसे पडतील. परंतु शासनाने आज म्हणजे तारीख ठरली आहे, तरी लाडक्या बहिणीची शेवट लाडक्या बहिणीची केवायसी करण्याची शेवटची तारीख आहे अठरा अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही लाडक्या बहिणीची केवायसी करण्याची सर शेवट तारीख आहे. लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या, नाहीतर पुढचा हप्ता म्हणजे भेटणारच नाही. ज्या लाडक्या बहिणीने अगोदर केवायसी झाली त्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर शंभर टक्के पंधराशे रुपये म्हणजे या दोन ते तीन तारखेपर्यंत त्याच्या खात्यावर शंभर टक्के पैसे पडून जातील. परंतु ज्या लाडक्या बहिणींनी अजूनही ekyc केली नाही त्या लाडक्या बहिणींना या पुढचा हप्ता भेटल किंवा भेटणार नाही हे काय सांगू शकत नाही. परंतु म्हणजे त्याचा विचार कमी केला जाईल. आता सध्या ज्या बायांना लाडक्या बहिणीची केवायसी केली त्या बाईंना शंभर टक्के पुढील हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. आता आज आज लगे त्या जी आर काढलेले आहे शासनाने, मग या दोन दोन किंवा तीन दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होतील. एक दोन दिवसात समजा लाडक्या बहिणीच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार म्हणजे होणारच. परंतु ज्या लाडक्या बहिणीने केवायसी केली नाही त्याचे काही सांगू शकत नाही. बरेच दिवसापासून या आपल्या केवायसी बद्दलचे बरेच व्हिडिओ, केवायसी करा, केवायसी करा, केवायसी करा. ज्या बाईने मनावर घेतलं त्या बाईंचे पैसे पडणार म्हणजे पडणार, परंतु ज्या बाईचे अजूनही केवायसी झाली नाही त्या बाईचे पैसे पडायची गॅरंटी कमी आहे. तरी अजूनही ज्या कोणा कोणाचे लाडक्या बहिणीचे ekyc करायचे बाकी असेल तर लवकरात लवकर अठरा तारीख म्हणजे फक्त सतरा अठरा दिवस आपल्या आपल्याकडे बाकी आहेत. त्या सतरा अठरा दिवसामध्ये लवकरात लवकर ekyc करून घ्या. असा विचार करू नका ekyc नाही की जर नाही झाले तरी आपले पैसे पैसे पडतील, केले नाही केले तर काय फरक पडणार नाही. परंतु आता ekyc करण्याचे कारण म्हणजे हे जे चारचाकी वाहन वाहन असलेल्या महिलांसाठी किंवा ज्याचं ज्याचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत जास्त आहे त्या महिलांसाठी व ज्या घरामध्ये सर्व्हिसवर असलेला पती असो किंवा प पती असो, ते जे सर्व्हिसवाले असलेल्या महिलांना काढण्यासाठी केवायसी काढलेली आहे. तर जे गोरगरीब लोक आहेत, आपल्याला केवायसीचे काही म्हणजे काही महिलांचं असं म्हणणं आहे किंवा ekyc केली म्हणजे आप आप आपण आप ऑटोमॅटिक कटतो किंवा या योजनेमधून आपल्याला काढण्यात येईल, परंतु असं होत होत नाही. महिलां महिलांनो ही केवायसी फक्त जे श्रीमंत महिला आहेत किंवा ज्याचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत जास्त आहे किंवा असे जे ज्यांना गरज नाही ते ॲटोमॅटिक या योजनेमधून म्हणजे कमी होत आहे कमी होत आहे. कमी करण्यासाठीच ही ekyc काढलेली आहे. परंतु काही महिलांना समजते, काही महिलांना समजत नाही. काही काही महिला म्हणतात की नाही बा केवायसी नाही केली तर काही होत नाही, आपले हप्ते येऊन जातात, केवायसी करण्याची काही गरज नाही. परंतु ज्या ज्या बायांनी ekyc केली त्या त्या बायांना शंभर टक्के पैसा पंधराशे पडता म्हणजे पडणार आहेतच. या दोन तीन दिवसात च्या आत आपल्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार म्हणजे होणारच. परंतु ज्या लाडक्या बहिणीने केवायसी केली नाही त्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील किंवा होईल किंवा नाही होणार याची गॅरंटी सांगू शकत नाही. तरी लवकरात लवकर ekyc करून घ्यावे. आणि कापसाला तर प्रत्येक गोरगरीब लोकांना काम करायला जावे लागते, परंतु हे लाडक्या बहिणीचे आपल्याला लय अर्जंट काम आहे. काम तर कापूस वेचणे हे दरवर्षानुवर्ष चालू आहे, परंतु कोणतं काम अर्जंट आहे हे लक्षात घ्यावे. अर्जंट ही केवायसी करणे एकदम अर्जंट आहे, अत्यंत गरजेचे आहे. कारण तो या योजनेपासून आपल्याला आर्थिक मदत भेटते. आपले बरेच असे महिलांचे या यामधून बरेच असे कामे केले जातात या पंधराशे रुपयामधून. तरी हे आपल्याला मिळालेले जे शासनाने दिलेले पैसे आहेत ते असे जाऊ देऊ नका. त्या लवकरात लवकर ekyc करून घ्या. जे कोणी बाकी असेल करायची ekyc त्याने करून घ्या. आपल्या माऊली सी सेंटरमध्ये मग चोवीस तास ekyc करणे चालू आहे. आता सध्या साईट एकदम व्यवस्थितपणे चालू आहे. ज्या कोणा महिलांना आपल्या सेंटरवर येण्यास काही अडचण येत असेल किंवा काही बाहेर गावी असतील त्यांनी आपला आधार नंबर, आपला आधार कार्ड आणि आपल्या पतीचा आधार कार्ड माझ्या व्हॉट्सअपला टाकावे. आणि जे जे आधार कार्डला मोबाईल आहे, मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर ओ टी पी येते, फक्त तेवढी ओ टी पी सांगावे, म्हणजे तुमच्या घर बसून तुमची के वाय सी करून दिला जाईल. तरी या के वाय सीपासून वंचित राहू नका. ज्या कोणाला के वाय सी करायचे असेल त्याने आमच्याशी संपर्क साधा, माऊली सी सेंटरला भेट द्या आणि लवकरात लवकर आपली ekyc करून घ्या. धन्यवाद.